Ganit दिलेलं बघा, एक कार व रेल्वे यांच्या वेगाचे प्रमाण बारा एकोणावीस असून रेल्वेचा ताशी वेग हा कारच्या ताशी वेगापेक्षा पस्तीस किलोमीटर प्रति तासने जास्त आहे, तर पाच तासात रेल्वे किती अंतर प्रवास करेल असं म्हटलेलं आहे. बघा, सर्वप्रथम कन्सेप्ट तुम्हाला समजून घेणं आहे की काय दिलेलं आहे. पहिले तर गुणोत्तर व प्रमाणाचा कन्सेप्ट आहे. गणित एकदम सोपं आहे बघा, पण काढायसाठी तुम्हाला कन्सेप्ट माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे. तर मी इथे लिहितो कार आणि रेल्वे. ठीक आहे. तर पहिले जो गुणोत्तर प्रमाणाचा कन्सेप्ट आहे तो क्लिअर करून घेऊ. कार व रेल्वे यांच्या वेगाचे प्रमाण दिलेले आहे. कशाचे प्रमाण दिलेले आहे? वेगाचे. ते किती दिलेले आहे? बारा एकोणावीस दिलेले आहे. मग जर तुम्हाला वेग ह्याचा बारा आणि एकोणावीस दिलेला आहे, ह्याचा अर्थ काय होतो माहिती आहे का? की याचा अर्थ असा होतो की जर ह्याचा समजा बारा किलोमीटर प्रति तास वेग असेल तर रेल्वेचा वेग किती असणार आहे? एकोणावीस किलोमीटर प्रति तास असणार आहे. मग ह्याचा आणि ह्याच्यामध्ये कितीचा फरक आहे? हा ह्याच्यापेक्षा सात किलोमीटर प्रति ताशीने कमी आहे किंवा हा ह्याच्यापेक्षा सात किलोमीटर प्रति ताशीने जास्त आहे. पण आपण किलोमीटर प्रति ताशी न घेता इथे काय घेतोय की यांचे एकक घेत आहोत, बारा एकोणावीस आणि ह्याच्यामधला फरक म्हणजे रेल्वे कारपेक्षा सात एककाने वेग जास्त आहे रेल्वेचा. ठीक आहे. पण गणितात काय दिलं की रेल्वेचा ताशी वेग हा कारच्या ताशी वेगापेक्षा पस्तीस किलोमीटरने जास्त आहे. मग पस्तीस किलोमीटरने जास्त आहे, आपल्याला किती भेटला बघा इथे, आपल्याला भेटला की रेल्वेचा वेग कारपेक्षा सात एककाने जास्त आहे, पण गणितात दिलंय की सात नसून हा पस्तीस आहे. मग ह्याच्यामध्ये एक एककाची व्हॅल्यू नेहमी काढून घ्यायची. हा जो सात आहे डायरेक्ट इकडे छेदात जरी पाठवला तरी चालतो, म्हणजे इथे किंमत येणार आहे साता पाचा पस्तीस, म्हणजे सात बरोबर पस्तीस जो आपला डिफरन्स आलेला आहे. तुम्ही डायरेक्ट असंही काढू शकता की सात बरोबर काय पस्तीस. मग एका एककाला किंवा सातला कितीने गुणावं लागलं तुम्हाला? पाचने गुणावं लागलं. मग त्यावेळेस कितीचा फरक आलेला आहे? पस्तीस किलोमीटर प्रति ताशीचा एवढा फरक आलेला आहे. आपल्याला सात भेटलं, गणितात पस्तीस दिलाय. मग सातवरनं पस्तीसला जाण्यासाठी पाचने गुणावं लागतं. मग ह्या रेल्वेच्या वेगला सुद्धा काय करा, पाच पाचने गुणा. मग ह्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस गुणणार ना त्यावेळेस इथे साठ येणार आणि इथे पंच्याण्णव येणार. मग त्याच्यामध्ये हे बघा बारा पंच साठ आणि हा किती झाला पंच्याण्णव वेग झाला किलोमीटर प्रति ताशी, आणि याच्यामधला फरक किती झाला पस्तीस किलोमीटर प्रति ताशी. आपण ह्याला सॉल्व कशाने केलेला आहे? गुणोत्तर प्रमाण. इथपर्यंत हा जो कन्सेप्ट आहे याचा फक्त संबंध गुणोत्तर व प्रमाणाशी आहे. म्हणजे तुम्हाला गुणोत्तर प्रमाण येत असेल, थोडासा कन्सेप्ट माहिती असेल तर इथपर्यंत तुम्ही पोहोचाल की यांचे वेग काढू घे काढले जातील तुमच्याकडून, की रेल्वेचा वेग पंच्याण्णव किलोमीटर प्रति ताशी आहे आणि कारचा वेग साठ किलोमीटर प्रति ताशी आहे. ठीक आहे, इथपर्यंत आलं तुमचं.
त्याच्यानंतर काय, पाच तासात रेल्वे किती अंतर जाईल? तर मग आता येतं रेल्वेचं अंतर, तीन अक्षरी शब्द आहे, बरोबर वेग गुणिला वेळ, वेग गुणिला वेळ. मग आता अंतर काढायचं आहे तुम्हाला, कारण काय किती अंतर प्रवास केला, अंतरच काढायचं तुम्हाला. वेग दिलेला आहे, कशाचा काढायचा तुम्हाला? रेल्वेचा. रेल्वेचा वेग आहे पंच्याण्णव किलोमीटर प्रत्येक तासाला, गुणिला वेळ, वेळ आहे पाच तास, पाच तासात जातो ना तो, गुणिला पाच तास. मग हे तास तास कटतात, इथे काय राहतं फक्त पंच्याण्णव गुणिला पाच, पाचा पाचा पंचवीस, हातचे आले दोन, पाच नऊ पंचेचाळीस दोन सत्तेचाळ, चारशे पंच्याहत्तर आणि हा किलोमीटरला किलोमीटर. नेहमी लक्षात ठेवा, एकक समान असले पाहिजे. किलोमीटर प्रति ताशी तर इथे तास असला पाहिजे. इथे जर सेकंद असेल तर इकडे पण तुम्हाला मीटर प्रति सेकंदामध्ये घ्यावं लागेल, ऑप्शनमध्ये पण तसंच शोधावं लागेल. पण आपल्याला जे अंतर काढायचं होतं चारशे पंच्याहत्तर किलोमीटर आणि ऑप्शनमध्ये पण किलोमीटरमध्येच ऑप्शन आहे, तर ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे, आपलं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. ह्या मंथली मेंबरशिपमध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ टाकलेले आहेत आपण, म्हणजे एक एक चॅप्टरला तुम्हाला वेगवेगळी कन्सेप्ट शिकायची गरज नाही आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे गणितं काढायची गरज नाही. एका टाईपचे गणितं एकाच ठिकाणी आणि एकच चॅप्टर घेतल्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्याच्यामध्ये ऐंशीपेक्षा जास्त व्हिडिओज आहेत, ते तुम्ही एका महिन्यात बघून सुद्धा हा कोर्स माझा संपू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.